नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर मी आज पोल्ट्रीमध्ये आलेले आहेत आणि हे जे आहे माझं घराच्या समोरचं गेट आहे. जेव्हा मी ते राहायला आले होते तेव्हा मी सगळ्यात अगोदर हे गेट बनवून घेतलं होतं, कारण मला जे आहे तिथे कळालं होतं की वाघाची भीती आहे. तर मी पूर्ण जे आहे कंपाऊंड केल्यानंतरच माझ्या मुलांना घेऊन इकडे रानची वस्ती आहे तिथे घेऊन आलेले आहे. तर मी आता पोल्ट्री ओपन पोल्ट्रीमध्ये चाललेली आहे आणि इथे मी खाद्य घेऊन चाललेले आहे ओपन पोल्ट्रीमध्ये. तर माझी मुलं पण माझ्याबरोबर आहे, अंश पण माझ्याबरोबर आहे. आणि हे आहे माझा लॉट. हा माझा खूप म्हणजे सगळ्यात आवडता लॉट आहे माझा. आणि हा लॉट माझा सहा महिन्यापूर्वीचा आहे, जो आता मी सेल केला आहे. पण मग माझ्या या व्हिडिओवरती आलेला होतो कॉपीराईट, तर हा व्हिडिओ मी पुन्हा नव्याने टाकलेला आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये जो म्युझिकचं तुम्हाला पुढे चालून मी बोलताना म्युझिकचा आवाज येणार आहे तो खूप लाऊड आहे आणि त्याच्यामध्ये कुठलेच चेंजेस केले जात नाही आहे, कारण एकदा की म्युझिक पडलं आणि पुन्हा आपल्याला तोच व्हिडिओ रिपीट करायचा असला तर खूप प्रॉब्लेम्स होतात. आणि पण हा व्हिडिओ जो आहे माझा फेवरेट व्हिडिओ होता. मला ही शहामृग कोंबडी तुम्हाला दाखवायची होती. तर तुम्ही बघू शकता कोंबड्यांमधली जात जी आहे तर ती अगदी माझ्याकडे कोंबडी आहे ती शहामृग कोंबडी म्हणून खूप सुंदर कोंबडी आहे. आणि लहान होती तर तेव्हा ती मला बिलकुल आवडत नव्हती आणि मला ती जगेल म्हणून याची पण गॅरंटी नव्हती. पण जसं तिच्याकडे कॅमेरा फिरला ना तर ती जागा चेंज करून इकडून तिकडे तिकडून इकडे पळायला तयार झालेली आहे. आणि इथे जे आहेत मी कोंबड्यांना बाजरी टाकत आहे. खाद्य जे कुठलंही खाद्य असेल ना तर तेव्हा कोंबड्यांना मी ते खाली टाकायचे. जेव्हा कोंबड्यांना खाण्याची पिण्याची कुठलीच सोय केलेली नव्हती तर तेव्हा मी का खाद्य अगदीच ओपन म्हणजे खाली टाकायचे आणि जे की चुकीचं होतं, कारण त्यावेळेस काय होतं की मुबलक असा पैसा त्यावेळेस पण नव्हता आणि म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मग नंतर आम्ही जे आहे त्यांची खाण्यापिण्याची सोय केली, कारण एकदा बिझनेस करायचं म्हटल्यावर सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना हळूहळू डेव्हलप होत असतात, एकदम कुठल्याही गोष्टी ज्या आहेत तर होत नाही आहे. तर कोंबड्यांनी मला असं टोकर वगैरे घेऊन येताना बघितल्यानंतर कोंबड्यांना खूप आनंद होतो आणि कोंबड्या ज्या आहे तर त्या माझ्या मागे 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 पळत असतात. हा लॉट माझा खूप फेवरेट लॉट होता आणि हा लॉट जो आहे मी आत्ताच मागे सेल केलेला आहे, जो की मला सेल करायचा नव्हता, पण मग आम्ही जस्ट श्रावणमध्ये हा लॉट आम्ही सेल केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता शहामृग नावाची जी कोंबडी आहे तर ती आर्यनी पकडलेली आहे. तर आर्य तिची माहिती मी तुम्हाला देणार आहे, पण याबद्दल मी तुमच्या अगोदरच माफी मागेल, कारण काय झालं की मी हा जो व्हिडिओ आहे तो त्याच्यामध्ये म्युझिक जास्त आलं आहे, त्यात मला कमी करता येणार नाही. प्लीज तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न करा की माझा आवाज म्युझिकमधून तुम्हाला नक्की येईल, कारण मी अगोदर तो ऐकून घेतलेला आहे, नंतर हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर आर्यने दिलेली आहे मला शहामृग नावाची कोंबडी माझ्या हातामध्ये. मुलांची खूप फेवरेट कोंबडी आहे. तर चला हिच्याबद्दल आपण माहिती ऐकूया की मी काय सांगते या को शहामृग कोंबडीबद्दल. तुम्ही बघू शकता हिचा आकार एकदम शहामृगासारखा दिसतो. खाली जर तिला उभं केलं ना तर ती एकदम शहामृग कोंबडी म्हणूनच एकदम शहामृगासारखीच दिसते, म्हणून आम्हाला ही कोंबडी जी आहे आता सध्या खूप आवडती आहे.
आणि मुलांची पण खूप फेवरेट आहे. तर अशा आमच्या चार पाच कोंबड्या आहेत ज्या मुलांच्या खूप जास्त फेवरेट आहेत. चला पुढे माहिती बघूया.
आहे शहामृग कोंबडी, आम्ही हिचं नाव शहामृग ठेवलेलं आहे. तरी तुम्ही बघू शकता कशी दिसतेय, अगदी अगदी ना एकदम शहामृग पक्षासारखीची जी मान आहे ती अगदी शहामृगासारखीच आहे. आणि हिला इथं पहिल्यापासून खूप छोटी होती ना तेव्हापासून हिला केसच नव्हते, तर हे शहामृगासारखा असा आकार दिसायचा. तर आम्हाला आता ही तीन महिन्याचे होतील दोन चार दिवसांनी, तर हे कोंब ही कोंबडी मरेल असं आम्हाला वाटत होतं, जगणार नाही वाटत होतं. पण कोंबडी आता तीन महिन्यापर्यंत ही आमच्या बरोबर आहे. कारण आमच्याकडे जेवढे जेवढे पिल्लं आलेले आहेत तर बरेच पिल्लं जे आहेत ना, तर आमच्याकडे आतापर्यंत पोल्ट्रीमध्ये आमचे तीन लॉट आलेले आहेत ना, तर प्रत्येक लॉटमध्ये युनिक पिल्लू आम्हाला भेटलेलं आहे. तर आम्हाला पहिल्या लॉटमध्ये किती पायांचं पिल्लू होतं?
पाच.
पाच पायांचं, सहा होते, असं पाच किंवा सहा पायांचं पिल्लू होतं. तर आर्यांचं लक्ष असतं, आर्याने मी बघत असतो की पाच किंवा सहा पा पायाचं पिल्लू जे होतं ते आमच्याकडे होतं. आणि ते पिल्लू मला वाटतं दोन एक महिन्यात, दीड एक महिन्यातच मेलं असेल ना, बरंचसं हा एक दीड महिन्याचं झालं आणि मग ते मरून गेलं.
मोठं झालं थोडस.
अशा पद्धतीने आता हा शहामृग जो आहे तर ह्या पोरांनी प्रत्येक पक्षांना कोंबड्या आहे त्यांच्या फेवरेट मध्ये नाव ठेवलेले आहे. तर एक व्हाईट कोंबडी आहे ती पण मी तुम्हाला दाखवेल, खूप सुंदर आहे ती. तर हे तर ते ना नको नको ते खातायत आता. तर ती पण खूप छान आहे. तर ती व्हाईट जी कोंबडी ना तर ती मुलांना खूप जास्त आवडते. तर तिचं नाव पण यांनी स्नो ठेवलेलं आहे, तर बर्फासारखं, हिचं बर्फासारखा कलर आहे, स्नो ठेवलेला आहे. आणि ती कोंबडी काही आम्ही कोणाला विकत नाही कोणी, आणि खूप लोक तीच कोंबडी मागतात कारण ती दिसायला सुंदर आहे, एकदम अशी छान बदकासारखी दिसते, खूप सुंदर कोंबडी आहे ती. तर अशा पद्धतीने आता ही शहामृग कोंबडी आहे, तर तुम्ही करणार नाही तर तुम्हाला ही शहामृग कोंबडी आहे ना तर ही पूर्ण एकदम क्लिअर व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे कशी दिसते. पण ती थांबली पाहिजे पूर्ण हे करण्यासाठी, उभी राहिली पाहिजे व्हिडिओसाठी, कारण यांना पकडणं किंवा यांच्यावर व्हिडिओ बनवणं खूप मुश्किल आहे. हे एका जागी थांबत नाही किंवा त्यांना पकडायला लागलं की त्यांना लगेच समजतं की आता आपल्याला पकडत आहे. तर अशा पद्धतीची ही शहामृग कोंबडी, हिची मान बघू शकता, तिची पुढून जी मान आहे ना तर ती अशी होऊन अशी निघलेली, त्यामुळे हिला शहामृगाचा आकार आहे. आणि ती आता सध्या तिला भूक लागलेली, ती घाबरलेली आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न जरूर करणार आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या विचित्र अशा कोंबड्या पण इथं आहेत आणि सगळ्यांवरती अजून काय होतं की व्हिडिओ बनवायला एवढा वेळ भेटत नाहीये, व्हिडिओला जो आहे ना तर वेळ मिळतच नाहीये. खूप व्हिडिओ जे आहेत मी टाकण्याचा प्रयत्न करते आणि खूप प्रॉब्लेम्स होतात की आता नॉनव्हेजचा मला एक कमेंट खूप दिवसांपासून येत आहे की तुम्ही चिकन घरी कोंबडी कापायला कापा म्हणून. तर घरी कोंबडी कापायला ना खरं तर वेळच नसतो, हे बाहेर दुकानावर जात असतात, त्यामुळे पूर्ण वेळ असा आमचा मॅच होत नाहीये. किंवा सहा नंतर सात नंतर घरी आल्यानंतर मग अंधारामध्ये व्हिडिओ घेणं, किंवा मी घरी तर कटच करत नाहीये, बाहेरूनच कट करून आणतो. तर बाहेरून कट करून आणल्यानंतर आम्ही बाहेर देखील तिथे व्हिडिओ काढण्याचा आमचा प्लॅन आहे. तर अशा पद्धतीने ही शहामृगाबद्दल मला तुम्हाला माहिती द्यायची होती. खूप दिवसांची इच्छा होती की याच्यावरती व्हिडिओ काढायचा होता आणि एवढं छोटं होतं ना तर तेव्हा खूप विचित्र दिसायचं. तर अशा पद्धतीने हा शहामृग जो आहे ही आमची कोंबडी आहे आणि खूप सुंदर, आम्हाला खूप आवडते ही कोंबडी. आता आम्हाला लहानपणी ना थोडीशी विचित्र वाटायची, आम्ही म्हणायचो की काही जग चांगलं असं दोन महिन्यापर्यंत पण आम्हाला अपेक्षा नव्हती. तर आता हिला भूक लागलेली आहे, तर बाजरी आता बघ बाकीचे जे कोंबड्या आहेत त्यांनी बाजरी खाऊन टाकत आलेली आहे. तर हिला मी जे आहे एका टोकरीमध्ये थोडीशी वाटीभर बाजरी ठेवलेली आहे, तर ही थोडा वेळ खाणार, नादी लागणार आहे. आणि आता घास आणायचा आहे, तर कोंबड्यांना घास देखील टाकायचा आहे. म्हणजे त्या ज्या कोंबड्या आहेत तर त्या घास पण खातात ह्या कोंबड्या, तर बाहेरच इथे टाकतो, तर त्याचा देखील व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर अंशनी खाली टाकून दिलेली आहे बाजरी. तर या बाजरीवर हा शहामृग पक्षी जो आहे तर मी त्याला सोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता शहामृग कसा आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर ही किती अंडे देते, कशी अंडे देते, जर हिला हिची लाईफ आम्ही आतापर्यंत तरी जगवलेली आहे. गोळ्या आपलं मेडिसिन्स वगैरे कंटिन्यू आमचे चालू असतात त्यांना ते प्रत्येक कोंबडीला. आणि कोंबड्यांचं प्रमाण आमचं जरासं कमी झालेलं आहे खूप, तर खूप तीन ते चार आता मरतात आमच्या पिल्लं जे आहेत ते. तर अशा पद्धतीने आता शहामृग जो आहे तर तो इथे मी सोडणार आहे यांच्यामध्ये खायला. शहामृग
चार अंडे.
हा हा. तर तुम्हाला या शहामृगाबद्दल, शहामृग कोंबडी जी आहे आमच्या, मी तिचं नाव शहामृग ठेवलेलं आहे, तर ती तुम्हाला कशी वाटते? तुम्ही अशी कोंबडी बघितलेली आहे का? नसन बघितली तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलीच आहे. तर खूप छान, आता तर छान वाटायला लागली, पहिली आम्हाला आवडायची नव्हती आणि ती जगली आहे. आम्हाला खूप दिवसांचा तिचा व्हिडिओ काढायचा होता आणि असं होतं की वेळेअभावी जे आहे ते ही व्हिडिओ बनवू शकत नाही आहे. रोज एक व्हिडिओ जरी मला टाकायचा म्हटला, मुलांचा अभ्यास असतो आणि नेट माझं एक दीड जी बीचंच असतं तर, आणि टी व्ही पण आम्ही त्याच्यातच बघतो, तर प्र पूर्ण जे आहे व्हिडिओ पूर्ण कन्वर्ट आपलं जे करायचं पुन्हा आपलं अपलोड करायचा, तर खूप प्रॉब्लेम्स असतात आणि घरातली कामं पण असतात. तर सगळ्या कामांमधून जे आहे तर दिवसभर यांना खाद्य टाकायचं, गिरणीमध्ये भरडा बनवायचा, हे सगळी कामं याच्यातच असतात. तर मग सगळेच व्हिडिओ होऊ शकत नाही. आता नॉनव्हेजचा व्हिडिओ जर करायचा म्हटला तरी मला त्याला एक दीड तास लागणारच आहे, किंवा शूटिंग करायला तर एडिटिंग करायला खूप वेळ लागतो. शूटिंग आपण कुठे पण मोबाईल घेऊन कॅमेरा पकडून शूटिंग करू शकतो, पण एडिटिंग जे आहे तर बरेचसे मुलांचा आरडाओरडा असतो, तर हे आवाज जो आहे तर हा म्यूट करायचा असतो. तर अशा पद्धतीने मी आता पोल्ट्रीत आले आहेत, मेलेले पिल्लं जे संध्याकाळी मी उचलत असते. तर आता एक चक्कर मारायचं आहे की पिल्लं इथं कुठे मेलेले दिसत आहे, तर <coughs> तर एक दीड तासापूर्वी मी येऊन गेले होते, तर इथे पिल्लं अजिबात मेलेले नव्हते. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवते.
तर संध्याकाळी जे आहेत कॅरेटमध्ये पिल्ले मी टाकत असते. तर तुम्ही बघू शकता पिल्लांना हे कोंबड्या जे आहेत ते कसे तोडून टाकतायत आणि खूप हमला करतात जर पक्षी मेल्यानंतर. तर हे पिल्लं जे आहेत हे लवकर उचलून टाकून द्यायचे असतात, कारण मग कोंबड्या जे आहेत हे खाऊन त्याला मारून टाकतात. तर ह्या कॅरेटमध्ये जे आहेत हे पिल्लं मी टाकून देत असते. आज एकच मेलेलं आहे आणि बहुतेक आत्ताच एक दीड तासापूर्वी मेलेलं असावं आणि ते लगेच तोडायला लागतात जर लवकर त्यांना बघितलं नाही तर. तर अशा पद्धतीने संध्याकाळची वेळ झालेली आहे, पाच वाजलेले आहेत, पाच वाजताचा व्हिडिओ आहे. खूप फ्रेश असतं वातावरण, खूप छान दिसतं आणि खरं हे व्हिडिओ पण खूप छान आलेला आहे आणि एकदम फ्रेशमध्ये दिसतो आहे. तर चार अंडी निघालेली आहेत, पुढे देखील अंडे असणार आहेत आमचे आता. आणि आता दिवसाला साधारण एका दिवसाला ऐंशी एक अंडे निघत आहेत. तर अंड्यांबद्दल देखील मला खूप कमेंट आलेत की अंडे कसे सेल करायचे, मी कोणत्या पद्धतीने अंडे सेल करते. तर जसं जसं स्टेप बाय स्टेप मला वेळ मिळणार आहे तर मी एकदम रेग्युलरली फक्त कोंबड्यांचेच व्हिडिओ घेऊन येणार आहे की कोणत्या पद्धतीने मी बिझनेस करते. आणि सध्या तरी आमचं दुकान आहे तर त्यामुळे आमचे बरेचसे अंडे तिकडे जातात आणि इथे देखील मळहद्दीच आमचं रानाचं जी वस्ती आहे तर इथे देखील खूप जास्त प्रमाणामध्ये ते गिऱ्हाईक यायला लागलेले आहेत अंड्यांना. आणि इथे मी प्रति अंडा दहा रुपयेच देते. तर खूप लोक येऊन इथे बोलत असतात की तुम्ही दहा रुपयांनी अंडं कसं काय लावता आहेत, आम्हाला सातनेच मिळतं, दहा आम्हाला आठनेच मिळतं. तर असे जे गिऱ्हाईक असतात ते मी करत नाही. तर त्यांना मी म्हणते तुम्हाला जिकडे दहा किंवा सात किंवा आठने अंडं मिळत असेल तर तुम्ही तिकडूनच घेऊन या. आणि त्यांना कुठेच थंडीच्या सीझनमध्ये आपल्याला गावरान अंडं आहे तर ते दहानीच मिळतं कुठं पण. आणि एखादं जर शेजारी कोणी असलं तर मी एखादा अंडा देत असते एक्स्ट्रा, पण असं कायम कायम मी देत नाही आहे कारण त्यांना खायला खूप लागतं. आता हे दीड अडीच हजार कोंबड्या आहेत तर त्यांना किती खाद्य मला लागतं तर ते त्याचा देखील मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. कारण एवढे जे कोंबड्या आहेत तर एवढे अंडे निघतात तर एवढं खाद्य जे आहे ते ह्या पूर्ण कोंबड्या लावून धरलेल्या आहेत. तेवढ्या पैशामध्ये माझं खाद्य पूर्ण होतं, थोडंसं आपल्या घरातून पण जातं. पण लगेचच कोंबड्यांचं असं आहे की तुम्हाला लगेचच मिळणार नाही आहे, तर तुम्हाला यांचं मोठं झाल्यानंतरच याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे. पण केल्यानंतर तर खूप छानच आहे. तर अशा पद्धतीने पोल्ट्री केल्यानंतर आता छान वाटतं आहे आणि मन आहे असं रमलेलं आहे काहीतरी केल्यानंतर. तर भविष्यामध्ये आमचा गायांचा देखील प्लॅन आहे, पण गायांचा जो आहे तर तो स्टेप बाय स्टेप राहणार आहे. इन्व्हेस्टमेंट खूप झालेली आहे आणि अशा पद्धतीने जो आहे तुम्हाला शहामृग कसा वाटला आणि पुढे देखील मी व्हिडिओ टाकत राहणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.